मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हिंगोली असेल, अमळनेर असेल, अकोला असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणचा आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाचा हरभरा बाजारभाव काय होता याच्याविषयीची आजची सविस्तर चर्चा करणार आहे. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. याच्यामध्ये मुंबईमध्ये नऊ हजार ते नऊ हजार पाचशे रुपये काबुली चणा, तर लाल चणा जो आहे तो पाच हजार ते पाच हजार पाचशेपर्यंत गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये चणाच्या बाजारभावात मोठी वाढ होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही ठिकाणी आवक घटलेली आहे, काही ठिकाणी आवक चांगली आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर अमरावतीमध्ये नऊ हजार क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आहे. हरभरा बाजारभाव नऊ हजाराच्या पार जाणार आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये हरभऱ्याला चांगले बाजारभाव मिळणार आहे. सध्या हरभऱ्याचा सीझन स नुकताच चालू झालेला आहे, परंतु यावर्षी जर बघितलं तर हरभरा लागवडसुद्धा कमी आहे. त्याच्यामुळे हरभरा चांगला बाजारभाव राहील असं सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती जी आहे कारंजा, चार हजार तीनशे क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जे आहे चार हजार नऊशे ते पाच हजार तीनशे रुपये. कारंजा मार्केट हे जे सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर हरभरा असेल याच्यासाठी प्रसिद्ध मार्केट आहे. त्यानंतर पुढील आवक जी आहे अमळनेर. अमळनेर या शहरामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला चार हजार दोनशे रुपये चार हजार दोनशे क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे तो स्थिर आहे सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे रुपये. ॲव्हरेज बाजारभाव जो आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचा हरभरा बाजारभाव आहे मुंबई बाजारभाव. मुंबई बाजारभावामध्ये बत्तीसशे क्विंटल आवक आलेली आहे. आठ हजार शंभर ते नऊ हजार पाचशे काबुली चणा ह्या पद्धतीचा हा हरभरा आहे. सरासरी आवक नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढचा बाजारभाव जो आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूरमध्ये पाच हजार चारशे ते पाच हजार सहाशे रुपये आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव मिळाला आहे. सरासरी पाच हजार पाचशे रुपये. पुणे आठ हजार चारशे, राहुरी वांबोरी सहा हजार, भोकर पाच हजार दोनशे, कारंजा पाच दोनशे, करमाळा पाच दोनशे, रिसोड पाच तीनशे, चिखली पाच तीनशे, वाशिम पाच हजार चारशे, जळगाव म्हसावद पाच हजार तीनशे पन्नास. सर्वात जास्त आवक रिसोड आणि कारंजा या ठिकाणी चार हजार आणि एक हजार रुपये एक हजार क्विंटल आहे. वाशिम अनसिंग साठ क्विंटल आवक पाच हजार तीनशे, अमळनेर सहा हजार चारशे, मलकापूर पाच हजार तीनशे, सोलापूर पाच चारशे, छत्रपती संभाजीनगर पाच हजार एकशे त्रेपन्न, उमरगा तीन दोनशे, रावेर पाच चारशे, जालना सात सातशे, अमळनेर सहा हजार सहाशे, तुळजापूर काट्या टाईपचा हरभरा पाच हजार दोनशे बावन्न, धुळे पाच हजार आठशे, हिंगोली खानेगाव नाका पाच हजार तीनशे, शेवगाव पाच हजार शंभर, मुखेड पाच चारशे, अकोला पाच सहा पाचशे पंच्याहत्तर, अमरावती पाच हजार सहाशे, नागपूर पाच चारशे, मुंबई आठ हजार आठशे, मूर्तिजापूर पाच हजार पाचशे, परतूर पाच हजार दोनशे, चांदूर बाजार पाच तीनशे, मेहकर पाच तीनशे अशा पद्धतीने महाराष्ट्रात आज मूर्तिजापूर पाच पाचशे, मेहकर पाच तीनशे, सेनगाव पाच दोनशे पन्नास, काटोल या ठिकाणी पाच हजार तीनशे, सिंधी या ठिकाणी पाच हजार तीनशे, दुधनी या ठिकाणी पाच हजार सातशे रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव चांगला मिळाला आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला काय बाजारभाव मिळाला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.